नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आंब्याचा सीझन हा संपत आलेला आहे, तरीही आणखीन थोडासा आंबा शिल्लक आहे, तर याचाच फायदा घेत आज मी आंबा मोदक बनवलेले आहेत. याचं कारण असं की येत्या 2 दिवसामध्ये अंगारकी चतुर्थी येत आहे, तर गणपती बाप्पाला मोदक हा खूप प्रिय आहे, तर त्यासाठीच आज मी इथं आंब्याचा वापर करून आंबा मोदक बनवलेले आहेत. आंबा आणखीन बाजारामध्ये आहे, तोपर्यंत आपण अशाच आणखीन रेसिपीज आपण ट्राय करूयात. त्यासाठी आज मी गणपती बाप्पासाठी आंबा मोदक बनवलेला आहे. बनवायची प्रोसेस खूप सोपी आहे. स्टेप बाय स्टेप आपण हे करत गेलो तर आपले मोदकही खूप छान बनतात आणि यासोबतच खायलाही एकदम वेगळे लागतात. तर नॉर्मल खोबऱ्याचे आणि गुळाचे मोदक तर आपण हमेशाच बनवतो, पण आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत आपण आंबा भरपूर खाल्ला पाहिजे, कारण तो नंतर मिळत नाही. त्यासाठी आज मी इथं आंब्याचा वापर करून मोदक बनवलेले आहे. तर पाहू शकता तुम्ही बाहेरूनही याचं जे कवच असतं तेही खूप छान झालेलं आहे. यासोबतच आतलं जे आपलं सारण आहे त्यामध्येही आपण आंब्याचा वापर केलेला आहे, तर तेही खूप एकदम मस्त झालेलं आहे. आंब्याची चव जी आहे ती खूप सुंदरपणे या आंब्याला आतून आणि बाहेरून आलेली आहे. तर चला आपण आज लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण आंबा मोदक बनवतोय, तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आंबा पाहिजे. तर तुमच्याकडे कुठलाही जातीचा आंबा अवेलेबल असेल त्या आंब्याचा तुम्ही इथं वापर करू शकता. तर मी इथं 2 आंबे वापरलेले आहेत, हे हापूस आंबे आहेत, तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही वापरा. तर इथं मी आंब्याचा गर जो आहे तो वेगळा काढून घेतलेला आहे. यासोबतच ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ओला नारळ किंवा ओलं खोबरं पाहिजे आपल्याला. तर हे जे आहे ते साल आणि कोय निघते आंब्याची, त्याला मी एक वाटीभर पाणी टाकून धुवून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. हा 2 आंब्याचा गर आहे बाजूला काढून घेतलेला आणि यासोबतच 2 वाट्या मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर या वाटीने मी हे पीठ मोजलेलं आहे, तुम्हाला किती आवश्यकता असेल त्यानुसार तुम्ही हे पीठ घेऊ शकता. तर चला लगेच आपण सर्वप्रथम जे आपलं पीठ आहे ते वाफवून घेऊयात मोदकसाठी. तर मी इथं थोडंसं पाणी घातलंय पातेल्यात, सुरुवातीला जळू नये आपलं पातेलं यासाठी फक्त. आणि हे जे कोय आणि साल धुतलेलं पाणी होतं ते माझं एक वाटी भरून झालेलं आहे. तर इथं आपण 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला 2 वाट्या पाणी ठेवायचं असतं. तर आज आपण आंब्याचा वापर केलेला आहे, तर त्यासाठी इथं हे माझं एक वाटी घालून झालेलं आहे. तर दुसरी वाटी जी आहे तर त्यामध्ये मी म्हणजे 70% आंब्याचा रस घेतलेला आहे आणि वरचं जे शिल्लक राहिलेला होता भाग माझ्या वाटीचा तेवढं मी पाणी घातलेलं आहे, कारण अगोदरची जी मी एक वाटी घातली त्यामध्येही आंब्याचं प्रमाण जे होतं ते होतं. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि एक वाटी आंब्याचा रस घ्यायचा आहे, अशा प्रमाणामध्ये घ्यायचे. आणि थोडंसं पाणी मी इथं घातलेलं आहे आणखीन वरतून, कारण वाफेनीही पाणी कमी होतं किंवा भांड्याला लागतं, चमच्याला लागतं, त्यामध्येही पाण्याचं प्रमाण कमी होतं. तर कधीही एक लक्षात ठेवायचं आहे की थोडंसं पाणी वरती आपल्याला अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी जरूर घालायचं आहे, कारण पाणी आपलं हे उकळतं त्यावेळेलाही वाफेमध्ये आपलं पाणी थोडंफार तरी कमी होतं. तर त्या पाण्याला आपल्याला उकळी आणायचे. तर तत्पूर्वी यामध्ये मी 2 छोटे चमचे तूप घातलेलं आहे. यासोबतच आपल्याला यामध्ये चिमूटभर साखर आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. या वस्तू तुम्ही आंब्याची जी आपण मोदकाची जी आपण पारी बनवतो त्यामध्ये जरूर घालायचं आहे. साखरेने आणि मिठाने बाहेरची जी आपली पारी असते त्याला खूप छान चव येते, म्हणून कधीही यामध्ये साखर मीठ दोन्हीही घालायचे आणि तूपही घाला, त्यामुळे आपली पारी जी आहे ती हवेनी नंतर कडक होत नाही, सॉफ्ट राहण्यासाठी मदत होते. तर इथं पाहू शकता आपलं हे जे आंब्याचा रस आहे आणि पाणी आहे ते हळूहळू आता उकळायला लागलेलं आहे. तर यामध्ये मी थोडीशी हळद पावडर घातलेली आहे, कारण माझ्याकडचं केशर जे आहे ते संपलेलं आहे, त्यासाठी पर्याय म्हणून मी इथं हळद पावडर घातलेली आहे. तर गॅसची फ्लेम मी एकदम लो केलेली आहे आणि हे जे तांदळाचं पीठ आहे आपलं ते सर्व आपल्याला एकदाच अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालत बसायचं नाही, एकदम घालून घ्यायचे आणि व्यवस्थित असं हे आपल्याला हळूवारपणे मिक्स करायचे. मिक्स करते वेळेला काळजी घ्यायची की यामध्ये आपल्या गुठळ्या बनू नयेत. अशा तर बनत नाहीत, पण व्यवस्थितपणे मिक्स केलं तर नाहीत बनत. तर थोडीशी काळजी घ्यायची आहे फक्त. आणि अशा पद्धतीने हे 1-2 मिनिट आपल्याला हे पीठ जे आहे ते सर्व अशा पद्धतीने मिक्स करत जायचे, कारण यामध्ये पाण्याचं प्रमाण जे असतं ते कमी असतं, त्यामुळे पीठ मिक्स व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यासाठी इथं आपल्याला व्यवस्थितपणे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. शक्य तेवढं लाकडाच्या चमच्याचा वापर करायचा आहे, नसेल तर आपलं स्टीलचं उलताना असतं तेही आपण वापरू शकतो. तर इथं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. खूप जास्त आपल्याला या पिठाला शिजवायचं नसतं, फक्त अशा पद्धतीने वाफवून घ्यायचं असतं एक वेळेला, म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये हे घातलं की त्याला एक वाफ आल्यासारखं होतं. तर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. फक्त एक 5 ते 7 मिनिट हे झाकण आपल्याला यावरून काढायचं नाहीये. तर हे मी बाजूला ठेवलंय आणि आता आपण जे आपलं आंब्याचं सारण आहे ते बनवून घेऊया, जे आपल्याला मोदकाच्या आतमध्ये भरायचं आहे. तर त्यासाठी इथं मी 2 चमचे तूप घातलेलं आहे कढाईमध्ये. यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. त्यामध्ये मी थोडीशी खसखस, काजू आणि बदाम हे व्यवस्थित कापून घेतले आहेत. खूप मोठे मोठे ठेवू नका, यामुळे आपला जो मोदक आहे तो तुटू शकतो भरते वेळेला, म्हणून बारीक काप करून घ्यायचेत किंवा नाही घातलं तरीही हरकत नाही, पण खसखस तर आपण नॉर्मली साध्या मोदकामध्येही घालतो तर जरूर घाला. तर इथं आपले ड्रायफ्रूट्स जे आहेत ते हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित, म्हणजे थोडासा याचा कच्चेपणा गेला पाहिजे अशा पद्धतीने, खूप लालही आपल्याला हे करायचं नाही आहे. आणि त्यामध्ये जे आपला किसलेला नारळ आहे किंवा खोवलेला बोलतात आमच्या इकडे, तर जो नारळ आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हलकासा फक्त मिक्स करायचा आहे. तर आज आपण आंबा मोदक बनवतोय, तर इथं जो आपला शिल्लक राहिलेला आंब्याचा रस होता, गर काढलेला आहे, यामध्ये पाणी एक थेंबही घातलेलं नाही, तो घालायचा आहे. आणि मी इथं अर्धी वाटी साखर घेतले. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुमचा आंबा जर आंबट असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या किंवा यामध्ये तुम्ही गुळही वापरू शकता. गुळानेही मोदक जे आहेत ते छान होतात, पण साखरेने आंब्याचा कलर जो आहे तो तसाच्या तसा राहतो, त्यासाठी मी इथं साखर वापरलेली आहे. गुळाने हलकासा तो काळपट होतो म्हणून फक्त मी इथं साखर वापरलेली आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण खोबरं, आंब्याचा जो गर होता तो घातलाय आणि साखर घातले. हे आपल्याला 2 मिनिट अशा पद्धतीने शिजू द्यायचे. फक्त यामध्ये साखर व्यवस्थित मेल्ट झाली, आंब्याचा कच्चेपणा जाऊन हे आपलं सारण जे आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने ड्राय झालं की हे आपल्याला गॅसवरून उतरून खाली ठेवून हे व्यवस्थित आपल्याला थंड होऊ द्यायचे. गरम गरम आपल्याला मोदकामध्ये भरायचं नाहीये, त्यामुळे आपला मोदक जो आहे तो फुटू शकतो. तर हे आपल्याला व्यवस्थित थंड व्हायला ठेवायचे. जोपर्यंत आपलं सारण थंड होतंय तोपर्यंत आपण आपलं पीठ चेक करूयात. तर इथे पाहू शकता पिठातून मस्त अशा वाफा येतात. एक 5 मिनिट तरी लागले मला सारण बनवायला. तोपर्यंत हे जे आपलं पीठ आहे ते व्यवस्थित असं स्टीम झालेलं आहे, छान ह्याला वाफ आलेली आहे. तर एक वेळेला अशा पद्धतीने फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला आपल्याला एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, कारण याला आता आपल्याला भरपूर व्यवस्थित असं मळावं लागतं. तर माझं इथं आंब्याच्या रसामुळे अंदाज आला नाही, थोडंसं पाणी कमी पडलंय म्हणून अशा पद्धतीने कोरडं पीठ झालंय. तर हे व्यवस्थित असे 1-2 मिनिट तरी आपल्याला मळून घ्यायचंय. हे पीठ गरम गरमच मळावं लागतं, थंड झाल्यावरती नंतर याचे मोदक येत नाहीत, म्हणून कधीही याला आपल्याला स्मॅशरचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही तांब्यानेही हे करू शकता, पण स्मॅशरनी चांगल्या पद्धतीने होतं, म्हणून हे अशा पद्धतीने स्मॅशरने अगोदर व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने हाताने आपल्याला हे मळायचं आहे. हलकंसं तोपर्यंत थंड होतं, हाताने आपण हे व्यवस्थित मळू शकतो नंतर. तर तुम्ही पाहू शकता इथे मी थोडंसं पाणी घातलं आहे यामध्ये, तर आवश्यकतेनुसार तुम्हीही यामध्ये अशा पद्धतीने पाणी घालू शकता, काही हरकत होत नाही, मोदक एकदम व्यवस्थित होतात. तर आपल्या आवश्यकतेनुसार आपल्याला गरज पडली तर आपण जसं भाकरीचं पीठ मळताना पाणी घेतो तशा पद्धतीने हलकं हलकं पाणी घेऊन आपण इथे मळू शकतो. तर पाहू शकता आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं सॉफ्ट झालेलं आहे. तर यापासून आता आपल्याला मोदक बनवायचे आहेत. तर यासोबतच आपलं हे आंब्याचं सारण आहे हे व्यवस्थित आता थंड झालेलं आहे. तर यामध्ये वेलची किंवा दुसरा कुठलाही फ्लेवर घालायची गरज नाही, कारण आज आपण आंब्याचे मोदक बनवतोय, तर आंबा यामध्ये आपण मस्त असा वापरलेला आहे. सोबत मी थोडंसं तूप आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे हाताला लावून घेण्यासाठी. तर आता आपल्याला मोदक याचे बनवायचेत किंवा वळवून घ्यायचेत. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ आपल्याला घेत जायचे. तुम्हाला तुमचा मोदक किती छोटा किंवा किती मोठा बनवायचा आहे यानुसारही तुम्ही हे जे पीठ आहे ते घेऊ शकता. तर पाहू शकता माझी पिठाची जी पारी आहे ती हलकी हलकी चिरा जात आहेत. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही भरपूर अर्धी वाटी पाणी घाला आणखीन त्याच्यामध्ये, किंवा आपल्या आपल्या तांदळावरतीही डिपेंड असतं पाणी किती कमी जास्त लागतं ते. तर तशा पद्धतीनेही पाणी कमी जास्त होऊ शकतं तांदळाच्या ह्याच्यावरतीही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशी पातळ याची पारी करून घ्यायची. तर मला स्वतःला तर मोठे मोठे मोदक आवडतात, त्यासाठी मी शक्य म्हणजे आपल्या स्वतःला जेवढे शक्य होतील मोठे बनवणे तेवढं मी मोठे बनवते. तर इथं पाहू शकता मी सुकं पीठ लावलेलं आहे हाताला, कारण हे पीठ आपल्या हाताला चिटकू नये आणि आपल्या ज्या कळ्या असतात मोदकाच्या ते व्यवस्थित यावा यासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हलक्या हाताने ह्या कळ्या ज्या असतात त्या पाडून घ्यायच्या असतात, कारण या कळ्यावरतीच आपला जो मोदक आहे तो पूर्णपणे लुक त्याचा डिपेंड असतो कळ्यावरतीच. तर व्यवस्थित अशा लांब अशा कळ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. छोट्या होत असतील तर खाली हाताने नंतर दोन्ही बोटांनी चिमटे घ्या त्याला थोडेसे खाली, मग खाली पण आणखीन त्याचा जाते त्याची लाईन, मग ते मोदक बंद केल्याच्या नंतर खूप छान दिसतं तशा पद्धतीने. तर इथं मी हे बघा, हे मी दाखवते. तर अशा पद्धतीने याला तुम्ही खालच्या बाजूनेही थोडं थोडं आणखीन लांब करू शकता, म्हणजे आपली जी कळी आहे याची ही भरपूर लांब दिसते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित अशा आपल्याला सर्व कळ्या करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मी इथं सर्व कळ्या करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. सारण खूप जास्तही भरायचं नाही आणि खूप कमीही भरायचं नाही आहे. तर तुमच्या आवडीच्या गोडीनुसार तुम्ही यामध्ये गोड कमी जास्त करू शकता. गोड जास्त झालं तरीही मोदक आपला फुटून त्याच्यातला जो पाक असतो तो बाहेर येऊ शकतो. त्यासाठीही साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण आहे ते हलकंसं कमी ठेवायचं आहे. आणि इथं पाहू शकता एकदम हलक्या हलक्या हाताने आपल्याला हा मोदक जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे. तर दोन्ही हाताचा उपयोग आपल्याला करायचा आहे मोदक बंद करते वेळेला. दोन्ही हातानेही याला आपल्याला आतमध्ये खेचायचं आहे, तर व्यवस्थित आपला मोदक जो आहे तो बंद होतो. फक्त वरच्या हाताने याला दाबायचं नाहीये, खालच्या हाताचाही वापर करायचा आहे हे आतमध्ये घेताना. आणि शेवटीला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचे. तर व्यवस्थित मस्त असा आपला हा मोदक जो आहे तो तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व मोदक जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त असे आपले पिवळे सुटूक मोदक तयार होत आहेत. केशरचाही खूप छान कलर येतो यामध्ये, पण मी तर एकदम किंचित अशी हळद पावडर टाकलेली आहे कदाचित त्यामुळे, आणि आंब्याचा कलरही खूप छान उठून येतो. तर मस्त अशी आपल्या हे मोदक जे आहेत ते व्यवस्थित असे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थित झालं आपलं, फक्त की आपले मोदक नंतर जेव्हा आपण वाफवतो त्यावेळेला तुटत नाहीयेत. तर पीठ फक्त आपल्याला व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे सुरुवातीच्या वेळेला. पाण्याला व्यवस्थित उकळी फुटू द्यायचे, गॅस कमी करायचा आहे आणि त्यानंतरच आपलं पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाण्याला उकळी न येता अगोदरच घातलं तर आपला मोदक जो आहे तो व्यवस्थित बनत नाही. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा जो मोदक आहे तो बनवून घ्यायचा आहे. आणि शेवटीला जर आपल्या कळ्या या व्यवस्थित बंद होत नसतील तर अशा पद्धतीने हाताने आपल्याला याला हलका हलका शेप द्यायचा आहे. एका साईडला या कळ्या आपल्याला थोड्याशा वाकड्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या एकावर एक अशा व्यवस्थित बसतात. म्हणून इथं असं अर्धा बंद झाल्याच्या नंतर त्याला आपण हलकासा शेप देऊ शकतो. तर पाहू शकता शेप दिल्याच्या नंतरही खूप छान असा आपला मोदक बनवून तयार आहे. तर इथं माझे सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर याला आता आपल्याला आणखीन एक वेळेला वाफवायचं असतं. फक्त असेच हे मोदक तयार होत नाहीत, मोदकाला कधीही 2 वेळेला वाफवावं लागतं. तुमच्याकडे स्टीमर असेल तर जरूर स्टीमरमध्ये करा, नसेल तर अशा पद्धतीने चाळणीमध्येही खूप छान मोदक आपले वाफवून निघतात किंवा आपण इडली पात्रामध्येही याला वाफवू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला याला तूप लावून घ्यायचं आहे, कारण आपले मोदक वाफवताना चिटकू शकतात यासाठी. आणि तूप लावल्याच्या नंतर सर्व मोदक आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचेत. खूप दाटीवाटीने ठेवायचे नाहीत, मध्ये थोडी थोडी जागा ठेवायची, कारण आपला मोदक जो आहे तो वाफल्याच्या नंतर फुलतो. तर इथं माझं पाणी गरम झालेलं आहे, त्यावरती आपल्याला चाळणी ठेवून द्यायची आहे. वरतून व्यवस्थित असं झाकण ठेवायचं आहे. खूप मोदक आपले चेंबून जातील असंही झाकण ठेवायचं नाही, हलकंसं ते आदर राहतील मोदकाच्या वरती, आपल्या मोदकाच्या शेंड्या तुटणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे आणि असं झाकण आपल्याला ठेवायचं आहे. तर मी इथे एक ताट ठेवलेलं आहे. ताट ठेवून आपल्याला हे एक 8 ते 10 मिनिट व्यवस्थित असे मोदक आपल्याला छान वाफवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता किती मोदकाचा आपला लुक लगेच बदललेला आहे. आपण ठेवले तेव्हा कसे होते आणि वाफवून झाल्याच्या नंतर कसे आहेत, तर खूप मस्त लुक येतो वाफवल्याच्या नंतर. ठेवले आपण तेव्हा कसे असे एकजीव झालेले नव्हते, तर हे पीठ जे आहे ते किती मस्त आता वाफवून निघलेलं आहे आणि त्यासोबत मोदकाचा कलर किंवा त्याचा जो देखावा आहे तोही खूप छान आणि सुंदर झालेला आहे. एकही मोदक आपला फुटलेला नाही, हे आश्चर्य आहे मेन तर. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपण प्रमाण घेतलं तर व्यवस्थित आपले मोदक जे आहेत ते खूप छान बनतात. तर इथं आपले मोदक जे आहेत ते वाफवून झालेले आहेत. हे लगेच काढायचे नाहीत, ही चाळणी जी आहे ती या पाण्यावरतीही ठेवायची नाही आहे, ती लगेच काढून बाजूला हवेशीर ठेवायचे. जरा 5 मिनिट याला थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर मोदक काढायचे, म्हणजे आपले मोदक तुटत नाहीत. आपण मोदक बनवायला खूप मेहनत घेतलेली असते. तर अशा पद्धतीने थोडा वेळाने आपण मोदक काढले की पाहू शकता किती मस्त असे मोदक आपले बनवून तयार आहेत. तर खूप छान माझे मोदक तर झाले होते, तुमचेही असेच व्हावेत. स्टेप बाय स्टेप फक्त रेसिपी फॉलो करा आणि व्यवस्थित वेळ घ्या, गडबड करू नका, तर आपले मोदक खूप छान बनतात. तर इथं माझे मोदक जे आहेत ते खूप सुंदर असे बनवून तयार आहेत. तर तुम्हीही अशा पद्धतीनेच रेसिपी करा. तर माझी रेसिपी कशी वाटली हेही मला नक्की कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळे खूप आधार किंवा खूप छान असं वाटतं आम्हाला कमेंट वाचून, तर त्यासाठी कमेंट नक्की करत जा. तर आजचे आपले आंबा मोदक तयार आहेत. असा प्रसाद खाऊन गणपती बाप्पा हे आपला खुश होईल, यासोबतच घरातली मंडळीही खुश होईल. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट नक्की करा. आवडली असेल तर प्लीज जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आणि तुम्हीही हे मोदक नक्की एक वेळेला ट्राय करा. Thank you.